नमस्कार. तर लपंडाव मालिकेमध्ये आता स्वयंवराचा दुसरा दिवस आणि दुसरी फेरी देखील सुरू झाली आहे. तर पहिल्या फेरीप्रमाणेच अगदी वाजत गाजतच सरकारचं तिथे दुसऱ्या फेरीसाठी स्वागत केलं जातं आणि आता सरकार त्या मंडपाचा दरवाजा उघडून आत जाणार तेवढ्यातच शीना सरकारला थांबवते व बोलते की सरकार, सखी मॅडमने सांगितलं आहे की त्या आल्याशिवाय कुणीही दार उघडायचं नाही म्हणून. खरं तर आता ही सरकार फार जास्त चिडलेली असते व ती शीनावरच ओरडते की काय, कोणी सांगितलं आहे? त्यावर शीनाही तिला घाबरत घाबरतच सांगते की सखी मॅडमने सांगितलं आहे त्या आल्याशिवाय दार उघडायचं नाही. त्यावर सरकार चिडूनच तिला विचारते, निदान आज तरी सखी येणार आहे का, की आजही कालच्यासारखी फक्त चिठ्ठीच येणार आहे? आता मात्र तेवढ्यातच वाजत गाजतच सखीची पालखी तेथे येते. अगदी थाटामाटामध्ये, राजेशाही थाटातच सखी त्या पालखीमध्ये बसून तिथे आलेली असते. तर ती आल्यानंतर सरकार शीनाला सांगते की बघ, आज तरी ती आली आहे का? आता शीना त्या पालखीचा पडदा बाजूला करते तर सखी मस्त हसतमुखानेच त्या पालखीमधनं बाहेर येते. मग बाहेर आल्यावर सगळ्यांना बोलते की काय मग, आजही सगळे घाबरलेले आहेत की काय, की आजही मी येते की नाही, पण आज मी आली आहे आणि आजची फेरी ही इथेच होणार आहे. चला तर मग लवकरच आपण दुसऱ्या फेरीला सुरुवात करूया, असं म्हणून ती आता त्या मंडपाच्या दिशेने जाते आणि दार उघडते. तर आतमध्ये तिने भरपूर असा पाचही उमेदवारांसाठी पाच टेबल मस्त सजवून ठेवलेले असतात आणि स्वयंपाक करण्याचं सगळं सामान, सगळे भांडे वगैरे, भाजीपाला वगैरे असं सगळं काही तिने तिथे अरेंज करून ठेवलेलं असतं. तर तिच्या मागोमाग सरकारही त्या मंडपामध्ये येते आणि सरकारच्या मागोमागच ते घरातील सर्व मंडळी, सगळे उमेदवार, सगळे पत्रकार लोक वगैरे सगळेच आता त्या मंडपामध्ये आलेले असतात. तर आता ही उर्मिला काकू मात्र सखीला चिडवत असते व बोलते, हे काय आज काय स्वयंपाक करायचं आहे वाटतं, म्हणजे सखी फारच आळशी आहे, तिला तिच्यासाठी स्वयंपाक करून जेवू घालणारा नवरा हवा आहे, तर तिचं सगळं ऐकणारा नवरा हवा आहे तर तिला. त्यावर सखी सांगते की हो, त्याचं काय आहे की मला स्वयंपाक वगैरे करता येत नाही, त्यामुळे मला प्रेमाने लाडाने स्वयंपाक करून खाऊ घालेल असा नवरा मात्र मला हवा आहे, असं ती सांगत असते. तर सगळेच उमेदवार आता रेडी असतात. तर त्यातला एकजण बोलतो की हे काय पुरणपोळी बनवायची आहे की काय आज आम्हाला? त्यावर दुसरा बोलतो की अरे पुरणपोळी काय कढईमध्ये बनवतात का? तर आता नक्की काय पदार्थ बनवायचा आहे वगैरे याविषयी आता या उमेदवारांमध्येही फार उत्सुकता असते आणि बाकी सर्वांनाही उत्सुकता लागलेली असते की सखी आता काय पदार्थ बनवायला लावते, आज नक्की काय टास्क आहे. त्यावर सखी सर्वांना सांगते की हो, आज असाच काहीसा एक पदार्थ तुम्हाला बनवायचा आहे जो की माझ्या आवडीचा आहे. त्यावर आता सर्वच जण विचारतात की कुठला पदार्थ बनवायचा आहे. आता मात्र सखी त्यांना हिंट देते की जो असा कुरकुरीत असेल, खुसखुशीत असेल, पाऊस पडल्यावर आपण खातो. त्यावर आता विकी काही बोलायच्या आधीच कान्हा तिला उत्तर देतो की भजी भजी बनवायची आहेत का आम्हाला? तर इकडे दाभाडे काकू आणि हा किरण दोघेही ते लाईव्ह जे असतं स्वयंवराचं ते पाहत असतात. तर हा किरण आता काकूंना बोलतो, काकू हे काय बरं, भजीच बनवा तुम्ही आज. पहा या स्वयंवरामध्ये सुद्धा आता भजीच बनवायचा टास्क दिलेला आहे या सखीने सर्वांना. काय तर स्वयंवरात भजी बनवायची आहेत आणि भजी बनवून कसं बरं हे आयुष्यभराचा जोडीदार वगैरे निवडणार आहे. आता काकू पण खरं तर गोंधळून जातात व बोलतात की काय भजी बनवायची आहेत, अरे ही काय पाककलेची स्पर्धा आहे का? या मुलीच्या डोक्यातनं काय चाललेलं असतं आणि काय नाही तेच काही कळत नाही बघ. भजी बनवण्यासाठी ही काय पाककला स्पर्धा आहे का? असं आता त्या काकूही बोलत असतात. तर सखी आता सर्व उमेदवारांना त्यांचे स्पर्धेचे नियम वगैरे जे असते ते समजावून सांगते व कान्हाला विचारते की तुला काय वाटतं, काय आहे आजची स्पर्धा? त्यावर कान्हा बोलतो की कालच्या स्पर्धेवरून तर मला असंच वाटतंय की आजही यामध्ये काहीतरी ट्विस्ट आहे. तर सखी बोलते की हो बरोबर आहे, आणि ट्विस्ट असा आहे की तुम्हाला भजी तर बनवायची आहे पण कृष्णावळ न वापरता भजी बनवायची आहेत आणि तुमच्याकडे एक तासाचा वेळ आहे यासाठी. तर आता कान्हा जो असतो तो सरकारला खुणवतो आणि त्यानंतर सरकार सखीला विचारते की काय न वापरता बनवायची आहेत भजी? त्यावर सखी सांगते की कृष्णावळ न वापरता. आता खरं तर या कृष्णावळ शब्दाचा अर्थ जो असतो तो कान्हाला सुद्धा माहीत नसतो की काय आहे हे कृष्णावळ म्हणून. तर सखी आता सर्वांना नियम सांगत असते की तुम्ही कृष्णावळ न वापरता भजी बनवायची आहे, तेही एक तासाच्या आत, कोणाशीही न बोलता, फोनचा वापर न करता. तर आता किरणही चक्रावून जातो हे ऐकल्यानंतर व काकूंना बोलतो की काकू हे काय, आता हे कृष्णावळ न वापरता भजी बनवायची बोलतीये, अहो काय आहे हे कृष्णावळ? नाही म्हणजे जेवणावळ वगैरे मी ऐकलं होतं, कृष्णावळ मी पहिल्यांदाच ऐकतोय, असंही काही असतं का? आता मात्र हे ऐकल्यानंतर काकू हसत असतात आणि किरणला मात्र समजून जातं की ही आयडिया कदाचित काकूंनीच दिलेली दिसतीये. मग किरण बोलतो की काकू हे काय, तुम्हीच ही आयडिया दिलीत ना सखीला, खरं सांगा बरं. त्यावर काकू सांगतात की अरे नाही रे, मी कशाला आयडिया देईल, मी तर फक्त तिला कृष्णावळ शब्दाचा अर्थ सांगितला होता.
आता इकडे ही अँकरिंग करणारी मुलगी जी असते ती आता सखीने सांगितलेले सर्व काही नियम वगैरे आहेत स्पर्धेचे ती परत एकदा सगळ्या स्पर्धकांना सांगत असते की तुम्हाला कृष्णावळ न वापरता खमंग अशी भजी बनवायची आहेत आणि ती बनवून झाल्यानंतर मस्त सखी मॅडमसमोर प्रेझेंटही करायची आहेत आणि ज्याची भजी मॅडमला आवडतील त्याने उखाणा देखील घ्यायचा आहे. असं आता हे सगळे नियम असतात. आणि त्यांनी हा कृष्णावळ शब्दाचा अर्थ मोबाईलवर इंटरनेटवर शोधू नये म्हणून त्यांचे मोबाईलही जमा करून घेतलेले असतात. आणि एक तास म्हणजेच ती स्पर्धा संपेपर्यंत कुणालाही कुणाशीही बोलायचं नसतं. तर या सगळ्या अटी सांगितल्यानंतर आता सगळेच उमेदवार जे असतात ते त्यांचा ॲप्रन वगैरे घालून तयारीला लागतात भजी बनवण्याच्या. मात्र आणि प्रत्येकजण हाच विचार करत असतो की काय असेल हे कृष्णावळ, काय आहे हे कृष्णावळ. मात्र या कृष्णावळ शब्दाचा अर्थ कुणालाही माहीत नसतो आणि खरं तर कान्हाला देखील या शब्दाचा अर्थ माहीत नसतो. तर आता हा गौतम काका जो असतो तो सखीला विचारत असतो की सखी अगं तुला तरी माहीत आहे का कृष्णावळ या शब्दाचा अर्थ? त्यावर सखी बोलते की हो मग माहीत आहे. आणि काका बोलतो की बघ सगळ्यांची कशी तारांबळ उडाली आहे तुझ्या त्या एका शब्दामुळे वगैरे. आता मात्र सखी फार खुश असते. तेवढ्यातच ती काकाला खुणावते की काकू ऐकतीये म्हणून. मग काकाही जसं बोलतो की हो हो माहीत आहे ना, तिलाही माहीत आहे कृष्णावळ शब्दाचा अर्थ, मलाही माहीत आहे कृष्णावळ शब्दाचा अर्थ, तुला माहीत आहे का वगैरे असं तो काकूला विचारत असतो. तर ती काकू खरं तर आता या गौतम काकाला विचारायचा प्रयत्न करत असते की मला सांग काय आहे त्या शब्दाचा अर्थ. पण काका काही मात्र तिच्या ताकास तूर लागू देत नाही. सखी मात्र फारच खुश असते. आणि आता सखीला तो प्रसंग आठवत असतो की जेव्हा दाभाडे काकूंमुळे तिला कृष्णावळ म्हणजे कांदा हे समजलेलं असतं. तर आता पहिल्या फेरीप्रमाणेच ह्या फेरीमध्ये सुद्धा विकी मात्र स्वतःचं काही एक डोकं न वापरता फक्त आणि फक्त कान्हा जसं करेल तसंच करत असतो. आता कान्हा जी भाजी हातामध्ये घेईल भजी बनवण्यासाठी तीच भाजी आता विकीसुद्धा हातामध्ये घेत असतो भाजी बनवण्या भजी बनवण्यासाठी. आणि हे मात्र आज कान्हाच्या लक्षात आलेलं असतं, कारण पहिल्या फेरीवरून तोही आता सावध झालेला असतो आणि त्याचं लक्षही मात्र आज विकीकडेच असतं. तर त्यामुळे आज कान्हा काय करतो की एक मिरची घेतो आणि ती खाण्याचं नाटक करतो, पण खरं तर तो मिरची खात नाही, फक्त तोंडामध्ये ठेवतो. आणि कसलाही पुढचा मागचा विचार न करता आता विकीही एक मिरची घेतो आणि खाऊन टाकतो. आता मात्र मिरची त्याला चांगलीच तिखट झोंबलेली असते आणि तो आता गटागटा पाणी पित असतो. आता त्याची मात्र चांगलीच फजिती होते कान्हाला फॉलो करण्याच्या नादामध्ये. आणि त्यानंतर मात्र कान्हा कांदा घेतो हातामध्ये भजी बनवण्यासाठी. तोपर्यंत बाकीचे जे उमेदवार असतात त्यांचे सुद्धा आता तयारी सुरू झालेली असते आणि सर्वच जण अगदी कामाला लागलेली असतात भजी बनवण्यासाठी. तर तेवढ्यातच सखी जी असते ती आता राऊंडला येते की सगळ्या उमेदवारांचं काय चाललं आहे काय नाही हे पाहण्यासाठी. तर सगळ्यात आधी ती विकीच्या टेबलजवळ येते. तर विकी तिला बोलतो की सखी, तू खमंग भजी खाण्यासाठी तयार आहेस का? सखी मात्र त्याला काहीही न बोलता तशीच पुढे निघून जाते. तर आता ही सरकार ह्या दोन्ही काकू ज्या असतात त्या सरकारकडे येतात आणि सरकार त्यांना विचारत असते की तुम्हाला माहीत आहे का कृष्णावळ या शब्दाचा अर्थ? त्यावर या दोघीही घाबरत घाबरतच सांगतात की नाही, नाही माहीत आहे कृष्णावळ शब्दाचा अर्थ. आता मात्र ही सरकार त्यांच्यावरच चिडते व बोलते की मग काय माहीत असतं तुम्हाला, घरामध्ये राहून काहीसुद्धा माहीत नसतं तुम्हाला वगैरे. ती असं आता दोघींनाही ओरडत असते. तर आता सखी जी असते ती एकेका उमेदवाराच्या टेबलजवळ जाऊन त्यांनी क काय भजी बनवली आहेत वगैरे ते पाहत असते. तर एका टेबलजवळ गेल्यानंतर मात्र ती तोंड भरून त्या उमेदवाराचं कौतुक करते व बोलते की काय मस्त खमंग सुवास सुटलेला आहे वगैरे, त्याचं कौतुक करत असते. तर आता ही उर्मिला आणि मीनाक्षी बोलतात की सरकार, आम्हाला तर माहीत नाही आहे, पण तुम्हाला तर माहीत असेल ना कृष्णावळ या शब्दाचा अर्थ. आता खरं तर ही सरकारसुद्धा फार चिडलेली असते व त्यांना बोलते की निघा इथून, आणि त्याही दोघी त्यांच्या त्यांच्या जागेवर येऊन बसतात. तर आता कान्हाजवळ आल्यानंतर सखी पाहते की त्याने आता कांदा घेतलेला असतो भजी बनवण्यासाठी आणि तिला कळून जातं की यालाही कृष्णावळचा अर्थ माहीत नाही आणि आजचा राऊंड हाही हरणारच आहे वाटतं कदाचित. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सर्व उमेदवार टाईम संपल्यानंतर भजी त्यांचे त्यांचे भजी जी असतात ते असे मस्त प्लेटमध्ये सजवून आता सखीसमोर घेऊन येतात. तर विकीही त्याची भजी घेऊन येतो आणि त्याच्यानंतर नंबर असतो कान्हाचा. कान्हा देखील त्याने बनवलेली भजी जी असतात ती मस्त अशी एका प्लेटमध्ये सजवून आता सखीसमोर घेऊन येतो व सखीला बोलतो की तुम्हाला भजी जर आवडली असतील तर मी उखाणा घेऊ का? तर दुसऱ्या फेरीचा विजेता कोण होईल, कोण बनवेल कृष्णावळ न वापरता भजी, हे पाहण्यासाठी पुढचा एपिसोड पाहायला विसरू नका आणि चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.